15 दिवसाआधी उजनी धरण 50 तर गाठणार की नाही याची चिंता सर्वांना लागली होती. पण एका मोठ्या पावसानं उजनी धरणात मोठी आवक येण्यास सुरुवात झाली आणि धरण बघता बघता मायनसमधून प्लसमध्ये आलं. उजनी धरण दणक्यात 50% पार झालं. आता धरण कधी 100% भरेल याची माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. सविस्तर माहिती पाहूया. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. उजनी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता रावसाहेब मोरे यांनी उजनी धरण कधी 100% भरेल यासंबंधीची माहिती दिली आहे. रावसाहेब मोरे म्हणाले की सध्या उजनी धरणात येणारा विसर्ग असाच कायम राहिला तर उजनी धरण पुढील 20 दिवसात 100% भरण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील 5 दिवसात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. हा पाऊस झाल्यास येणाऱ्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जर उजनी धरणात येणारी आवक 50,000 क्युसेकच्या पुढे गेल्यास उजनी धरण 15 दिवसाच्या आत भरेल. यंदा उजनी धरण 100% भरण्याच्या आशा वाढल्या आहेत. धरण भरलं तरी या पाण्याचे योग्य नियोजन होणं अत्यंत गरजेचं आहे.